ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला वाटेल की सल्लागार म्हणून तुम्हाला एखाद्या वरिष्ठ व्यक्तीची आवश्यकता भासेल. तुमच्या जीवनाच्या बाबतीत तुम्ही थोड्याशा दुविधेत आहात किंवा त्यात अडकून पडला आहात. तुम्हाला मोठा व्यक्ती सल्ला देईल व त्याने तुम्हाला लाभ होईल. मेष राशी रोमांस. आज तुम्ही अशा व्यक्तीशी भेटाल जी तुम्हाला चांगली ओळखते. तुम्ही अशा व्यक्तीशी स्वतःला जोडू इच्छिता जी तुमची भावना समजेल, त्यांची कदर करेल आणि तुम्हाला झिडकारणार नाही. अशा व्यक्तींचा शोध घेण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला यश मिळेल. मेष राशी करिअर. तुमच्या आयुष्यात आजचा दिवस यशाचे योग घेऊन येईल. परदेशात यशाच्या अनेक संधी असून तत्काळ परदेशात संपर्क करणे तुमच्या फायद्याचे ठरेल. आज तुम्हाला मिळणाऱ्या प्रस्तावांचा गांभीर्याने विचार करा, कारण त्यातील काही तुम्हाला मोठे यश मिळवून देणारे ठरतील. मेष राशी फायनान्स. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला नाही. खूप मेहनत करून सुद्धा स्कॉलरशिप मिळणार नाही. पैसा जमा होणार नाही. मेहनत चालू ठेवा, यश मिळेल. मेष राशी हेल्थ. प्रवास करताना अपघात होण्यापासून खबरदार राहा. रस्ते खराब असल्याने अपघाताची शक्यता आहे. आज सावकाश गाडी चालवण्याची आवश्यकता आहे. दमला असाल तर विश्रांती घ्या. गाडी चालवणे टाळा, त्यामुळे तुम्ही समस्येत सापडणार नाही. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस तुमच्यासाठी यश व संतुष्टी याने भरलेला आहे. हा दिवस तुमच्या दृष्टीने सफलतेचा आहे. हे सर्व आपल्या धैर्य, इच्छाशक्ती व कठोर मेहनत यांचा परिणाम आहे. हे वेळ तुमच्यासाठी आनंदोत्सव साजरा करण्याची आहे. वेळ न घालवता आपल्या मित्रांना बोलावणे पाठवा व मजा करा. वृषभ राशी रोमांस. प्रेमसंबंध तुटल्यामुळे आपल्याला वाईट वाटेल. खूप दिवसापासून आपले वाद चालू होते. आपल्याला लवकरच नवा जीवनसाथी मिळेल. वृषभ राशी करिअर. निर्यात क्षेत्राशी निगडीत असणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. व्यापाऱ्यांनाही चांगली संधी असून त्यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर विशेष लक्ष पुरवावे. विदेशात काम करणाऱ्यांनाही यश मिळण्याचा योग असून या वेळेचा त्यांनी लाभ घ्यावा. वृषभ राशी फायनान्स. जे लोक पर्यटनाच्या व्यवसायात आहेत त्यांना भविष्यात कमावण्याची संधी आहे. चांगल्या करिअरसाठी त्यावर लक्ष केंद्रित करा. जर व्यवसायासाठी चांगला पाया हवा असेल तर ग्राहकांमध्ये चांगली छबी ठेवा, त्यामुळे कंपनीसुद्धा फायद्यात चालेल. आपली कंपनी व सेवा यांचा प्रचार प्रसार केल्याने फायद्यात वाढ होईल. वृषभ राशी हेल्थ. आज आपण चांगल्या मूडमध्ये असल्याचा अनुभव कराल. जर तुम्हाला काही गोष्टींपासून त्रास होत असेल तर दृढ इच्छाशक्तीच्या सहाय्याने त्या सोडवण्यासाठी तुमचे मनोधैर्य उंचावले असेल. आपण बाजूला ठेवलेल्या बाबी पूर्ण करण्यासाठी आजच्या दिवसाचा वापर करावा.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमचे नवीन नाते तयार होईल. हे प्रेमाचे नाते नसून गुरु शिष्य या प्रकारचे नाते तयार होईल. आज तुमच्या जीवनात असा व्यक्ती येईल की जो तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करेल. हे नाते तुम्हाला दूर घेऊन जाईल. तुम्हाला मदत करणाऱ्या व्यक्तीचे तुम्ही आभार प्रकट करा. मिथुन राशी रोमांस. आपल्या संबंधात फूट पाडणाऱ्या व्यक्तीपासून सावध राहा. मिथुन राशी करिअर. आज तुमच्यावर कामाचा दबाव असेल. त्यातूनच तुमची प्रतिभा जागृत होईल. त्याचा वापर तुम्ही व्यवसायातही करू शकाल. यशामुळे प्रसिद्धीही मिळते. मिथुन राशी फायनान्स. आज आपण हरवलेल्या वस्तू पुन्हा मिळवाल. त्यासाठी अंथरुणाखाली किंवा कपाटाखाली काळजीपूर्वक पहा. आपल्या ध्यानीमनी नसलेल्या ठिकाणी आपणास किमती वस्तू मिळू शकतात. जर आपल्याला वाटत असेल की आज आपल्याला त्या वस्तू मिळतील तर संपूर्ण घराची नीट तपासणी करा. मिथुन राशी हेल्थ. आजचा दिवस तुमच्यासाठी निवांत असेल. जास्त कोणता ताण मनावर घेऊ नका. थोडी झोप घ्या, त्यामुळे तुमचे टेन्शन कमी होईल. आज तुमच्यामध्ये नवा उत्साह संचारल्यासारखा होईल. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही तुमच्या मित्र व परिवाराबरोबर वेळ व्यतीत करण्याने घरी आनंदी वातावरण राहील. नंबर 123. त्यामुळे घरी चालू असलेल्या समस्या समाप्त होतील. आज तुमचे नातेवाईक तुमच्या घरी येतील. त्यामुळे घरातील वातावरण हे तुम्हाला संपूर्णतेचा आभास करेल. बऱ्याच दिवसांपासून तुमच्या घरी लहान लहान भांडणे चालू होती. आज तुम्ही त्यांना संपवण्याचा निर्धार केला आहे. कर्क राशी रोमांस. आजचा दिवस तुमचे प्रेम घेऊन आला आहे. जर तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल तर आजची ही भेट तुम्हाला जीवनभर नाही तरी निदान काही वेळासाठी तरी अविस्मरणीय होईल. कर्क राशी करिअर. कामाच्या ठिकाणी गुणवत्ता वापरून प्रभाव वाढवा. त्यातून यश व पैसा मिळण्याची शक्यता आहे. फॅशन डिझायनरसाठी आजचा दिवस उत्तम आहे. शक्य असल्यास नव्या वाटांचा शोध घ्या. कर्क राशी फायनान्स. नवीन घर किंवा नवीन कार खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज कर्जासाठी अर्ज करण्याचा दिवस आहे. आज कार खरेदी करण्यासाठी चांगला दिवस आहे. खरेदी करा, तारे तुमच्या बाजूने आहेत. कर्क राशी हेल्थ. आपल्या मनाच्या खिडक्या सदैव चांगल्या गोष्टींपासून मिळणाऱ्या प्रेरणांसाठी उघड्या ठेवाव्यात. हास्याने निराशा दूर ठेवता येते. सकारात्मक दृष्टिकोनाचा फायदा तुमच्या आरोग्याप्रमाणे आपल्या आसपासच्या लोकांच्या आरोग्यांवर सुद्धा पडतो, कारण आपले हास्य हे संसर्गजन्य आहे. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या हुशारी व समजदारपणाने बघावे लागेल की काही लोक सीमा ओलांडून तुमच्यासाठी समस्या बनत चालले आहेत. शांत राहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करा. शांतीपूर्वक त्यांच्यापर्यंत तुमचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सिंह राशी रोमांस. प्रणयाच्या दुनियेमध्ये आज तुमचे नातेवाईक मदत करतील.
कदाचित मागील काही दिवसात जोडीदाराच्या शोध मोहिमेत नाकाम होत असले तरी आज नातेवाईक तुमच्यासाठी ओळखीचा किंवा नवीन व्यक्ती शोधून देतील आणि या नवीन कल्पनेवर गंभीरपणे विचार करा. सिंह राशी करिअर. आज चांगल्या प्रकारे काम करा, जेणेकरून अनेक काळापासून चालत आलेल्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. आज वरिष्ठांची तुम्हाला मदत होईल. तुमची कामे लवकर पूर्ण होतील. त्याचा लाभ उठवत प्रलंबित कामे त्वरित पूर्ण करून घ्या. त्यातून तुमचा अधिक प्रभाव पडेल. सिंह राशी फायनान्स. वित्तीय व्यवस्थापक आपल्या कंपनीत महत्त्वाच्या पदाची अपेक्षा करू शकतात. आपल्या संवाद कौशल्यावर कंपनीसाठी चांगला व्यवहार करण्यात यशस्वी व्हाल. कंपनीला फायदा दिला तर कंपनी तुमची काळजी घेईल. आपल्या क्षमतेवर हे सिद्ध करा की तुम्हाला संधी मिळाली तर त्याचा तुम्ही फायद्यात रूपांतर करण्याची क्षमता ठेवता. सिंह राशी हेल्थ. त्वचा रोगांसंबंधी तुम्ही आज सकारात्मक राहा. आज त्यांचा संभव आहे. जर तुम्हाला त्वचा समस्या वाटल्यास तुम्ही त्वचा रोगतज्ञांचा सल्ला घ्या. स्वतः तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय औषध पाणी करू नका. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला मानसिक शांती लाभणार नाही. जर तुम्ही मनोरंजक गोष्टीत भाग घेतला तर चांगले होईल. आपण आपले परिवारजन किंवा मित्र यांच्याबरोबर बाहेरही फिरायला जाऊ शकता. न जाता आल्यास तुम्ही फोनवर तरी बोला. आपले मन आनंदेल. आपण जास्त चिंता करू नका, कारण आपली मानसिक शांती लगेचच परत येईल. कन्या राशी रोमांस. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे संबंध मधुर असतील. तुमच्यापैकी जे आज अशा मैत्री संबंधांना सुरुवात करतील त्यांचे संबंध दीर्घकालीन आणि अतिशय सुंदर असतील. आज तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एखादी भेटवस्तू मिळू शकते. खूप दीर्घकाळ तुम्हाला त्याची आठवण राहील. कन्या राशी करिअर. आज तुम्हाला समूह उद्योगात सहभागी होण्याचा प्रस्ताव येईल. तसेच काही परिवाराकडूनही प्रस्ताव आल्यामुळे विचार करूनच निर्णय घ्या, कारण एकदा अशा व्यवसायात आल्यावर सोडण्याचा कोणताच मार्ग उरत नाही. 1 डिसेंबर 2009. कन्या राशी फायनान्स. भागीदारीत काम करण्यासाठी सध्या काही फारसा फायदा दिसत नाही. असेही होऊ शकते की तुम्ही ज्यांच्याशी भागीदारी करणार आहात तो तुमच्या योग्यतेचा नसेल आणि त्याचा तुम्हाला पुढे तोटा सहन करावा लागेल. त्यामुळे तूर्त हा विचार मनातून काढून टाका. कन्या राशी हेल्थ. वाईट स्थिती सहजपणे हाताळल्याने तुमचा तणाव कमी होईल. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन इतरांना मदत करेल. याबरोबरच तुमच्या मार्गातील अडथळे दूरही करेल. बऱ्याच काळापासून चालू असलेल्या आजारातूनही तुमची मुक्तता होईल.
त्याने मानसिक शांतीसुद्धा मिळेल. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अशा व्यक्तीची वाट बघू शकता जो तुमच्या चांगल्यासाठी तुमचे आयुष्यच बदलून टाकेल. आज अचानकच तुम्ही अशा व्यक्तीची भेट घ्याल जो तुम्हाला व्यावसायिक व वैयक्तिक बाबींवर सल्ला देईल. आपल्यापेक्षा मोठ्या लोकांची नेहमी सल्लामसलत करा, कारण त्यांचे अनुभव व समज खूपच मदत करेल. तूळ राशी रोमांस. प्रेमाने बातचीत करून नाते मजबूत करण्याचा प्रयत्न करा. गैरसमज बोलण्यातून दूर करा. तूळ राशी करिअर. विपणन क्षेत्रातील लोक प्रशिक्षण इत्यादीद्वारे प्रगती साधण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. या संधीमुळे तुमचे भविष्यही उज्ज्वल होईल. बुद्धीचा योग्य वापर आणि समयसूचकता बाळगल्याचे सकारात्मक परिणाम समोर येतील. तूळ राशी फायनान्स. आयात निर्यातीच्या क्षेत्रात काम करत असाल तर आजचा दिवस आपल्यासाठी चांगला आहे. परदेशी व्यक्तींबरोबर, संस्थांबरोबर व्यापार संबंध प्रस्तावित होतील. कंपनीचा विस्तार वाढवण्यासाठी सर्व पर्यायांचा पुरेपूर वापर करा. तूळ राशी हेल्थ. हृदयरोग्यांना आजचा दिवस चांगला जाईल. जास्त त्रास होणार नाही. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. मानसिक ताण घेणे टाळा, कारण त्याने तुमच्या समस्या पुन्हा वाढतील. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज विशेषतः विदेश यात्रेचे दाट संकेत आहेत. ही यात्रा संभवतः कामाच्या संबंधित असू शकते. यात्रेत लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची तुम्हाला योग्य माहिती दिली आहे, कारण त्याने तुम्हाला त्रास होणार नाही. वृश्चिक राशी रोमांस. आज तुमचे नवीन प्रेमसंबंध निर्माण होतील. त्या प्रेमाला प्रभावित करण्यासाठी एखादे नवीन साहसपूर्ण बना. सरळ राहा, दुसऱ्याला मूर्ख बनवू नका. त्यामुळे तुमचे नातेसंबंध बिघडण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच तुम्ही एकमेकांवर विश्वास ठेवून मोकळेपणाने केलेला व्यवहार फायदेशीर होईल. वृश्चिक राशी करिअर. आज आत्मविश्वास गमावू नका. कामातील आव्हाने स्वीकारून तुमच्या क्षमता दाखवून द्या. कामामुळे थोडासा ताण निर्माण होईल. जे कामचुकारपणा करतील त्यांना अधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागेल. वृश्चिक राशी फायनान्स. भौतिक वस्तू जीवनामध्ये येण्याचा आनंद घ्याल, पण सुखसुविधामध्ये जीवनातील अनमोल वस्तू जसे की परिवार, मित्र आणि तब्येत याला दुर्लक्षित करू नका. वृश्चिक राशी हेल्थ. वाहने सावकाश चालवावीत. अपघात होण्याची शक्यता आहे. पायवाटेवरूनही जपून चाला व वाहतुकीचे सर्व नियम पाळा. धनुराशी ओव्हरव्ह्यू. संध्याकाळी सामाजिक समारंभात जाण्याचे संकेत आहेत. आपण बाहेर फिरायला जाऊ शकता अथवा मित्राच्या घरी असणाऱ्या समारंभात भाग घेऊ शकता. काहीही असले तरी आजचा दिवस तुमच्यासाठी छान आहे. आज तुम्ही बाहेर जेवायला सुद्धा जाऊ शकता. धनुराशी रोमांस.
वैवाहिक संबंध करण्यापूर्वी पूर्ण विचार करा, कारण त्यानंतर आपण आपल्या पातळीवर खरे उतरणे आवश्यक आहे. धनुराशी करिअर. कार्यालयात काही चिंतेचे वातावरण निर्माण झाले तरी घाबरू नका. नव्या नोकरीच्या शोधात राहा. तुम्हाला संधीची कमतरता नाही, फक्त योग्य वेळेची वाट पहा. धनुराशी फायनान्स. लॉटरीत पैसे लावत राहा. आज अचानक धनलाभाची शक्यता आहे, पण आपली नोकरी सोडू नका. याशिवाय प्रयत्न करत राहा. धनुराशी हेल्थ. जर तुम्ही अत्यंत कामात असला तर आज विश्रांती घेण्याची वेळ आहे. इतर गोष्टींकडे लक्ष द्या. शारीरिक व्याधींचा त्रास ज्यांना आहे त्यांना त्यातून आराम मिळेल. आज रोजनिशीत बदल करण्याची गरज आहे. मकर राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्यात कार्यकुशलता भरपूर भरलेली आहे, जी अजून वाढेल. त्यामुळे सकारात्मकता व रचनात्मक ऊर्जेने भरलेले तुम्ही अशा समस्या सुद्धा सोडवाल ज्या दुसऱ्याला सोडवणे शक्य नाही. हे सर्व तुमच्या कार्यकुशलता व चिकित्सा यामुळे शक्य आहे. जो तुमचा एक सकारात्मक मुद्दा आहे, त्याने लोक प्रभावित होतील. मकर राशी रोमांस. आज एखादी व्यक्ती तुमचे लक्ष केंद्रित करेल, त्यामुळे तुमच्या जीवनात नवीन आशा निर्माण होतील. त्यामुळे तुम्हालाच तुमचे आश्चर्य वाटेल. जर तुम्हाला त्या नात्यामध्ये आकर्षणाहून जास्त वाटत असेल तर त्याचा गंभीरतेने विचार करा. मकर राशी करिअर. आज तुम्ही नोकरी वा व्यवसाय बदलायचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. एका दीर्घ विचारानंतर आज तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. मकर राशी फायनान्स. बदलत्या वेळेनुसार स्वतःलाही बदला. कोणतेही आर्थिक आव्हान तुम्ही पेलू शकता. चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्हालाच एखादी योजना बनवून त्यावर मेहनत घ्यावी लागेल. अंमलबजावणी करताना इतरांची मदत घेऊ शकता. मकर राशी हेल्थ. गाडी चालवताना काळजी घेणे जरुरी आहे. आज अपघात होण्याचा संभव आहे. विशेषतः हेल्मेट घालण्याची गरज आहे. चांगल्या रस्त्यांवरून गाडी चालवल्यास तुम्ही अपघात सहज टाळू शकता. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा, नाहीतर आपल्या प्रियजनांना ठेस लागू शकते. व्यर्थ बोलणे टाळा व नाते अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करा. याबरोबरच आपण काळजी घ्या की आपल्या अप्रिय शब्दांनी कोणाला ठेच पोहोचणार नाही. कुंभ राशी रोमांस. जास्त विचार करण्याच्या मूडमध्ये तुम्ही नाहीत. मित्रांना फोन किंवा ईमेल कराल व काहींना विशेष पत्र पाठवाल. कुंभ राशी करिअर. आज कार्यालयात तणावपूर्ण परिस्थितीमध्येही योग्य प्रकारे काम करा. त्यामुळे तुमच्यातील गुणवत्तेची सर्वांना जाणीव होईल. कुंभ राशी फायनान्स. जे कपडे किंवा हस्तशिल्पी काम करीत असतील ते आपल्या कामात व कमाईत विकास साधतील. हाताच्या वस्तूंमध्ये यावेळी उठाव असेल, जो व्यापारातही असेल. या गोष्टींचे ध्यान ठेवा की हस्तशिल्पीचा प्रचार चांगल्या प्रकारे करा, त्यामुळे फायदा होईल. कुंभ राशी हेल्थ. आज खाण्यापिण्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. थोडे स्नॅक्स ठीक आहे, पण कामाला जाताना टाळा व तंदुरुस्तीच्या मंत्राकडे लक्ष द्या.
मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज कोणतेही कारण नसताना तुम्ही उदास होऊन बसला आहात, पण काळजी करू नका, कारण ही उदासी लवकरच समाप्त होईल. सध्या तुम्हाला खूप असुरक्षित वाटत असेल, पण लवकरच तुम्हाला तुमच्या जीवनात सुरक्षा व स्थिरता जाणवेल. ही भीती जीवनातील मोठ्या रस्त्यांवरील लहान खाचखळग्यांप्रमाणे आहे. मीन राशी रोमांस. साथीदाराबरोबर घालवलेल्या प्रणय क्षणांच्या आठवणीत आज तुम्ही रमून जाल. यामुळे तुम्हीही रोमांचित व्हाल. यामुळे भविष्यात तुम्हाला एक दिशा मिळेल. मीन राशी करिअर. आज कामातील काही मुद्द्यांबाबत तात्काळ बोला. पुढाकार घ्या, पण समूहात मिळूनच काम करा. अधिक पुढाकार घेऊ नका. तुमचे विचार योग्य असल्यास त्यावर वरिष्ठांकडून पूर्ततेचे आश्वासन मिळेल. मीन राशी फायनान्स. आज तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे चिन्ह दिसत आहे. काही जुनी कर्ज फेडून टाका. देण्याघेण्याचे व्यवहार तुम्हाला काळजीत टाकतात, म्हणून त्यापासून सुटका करून घ्या. सध्या दिवस चांगले चालले आहेत. पैसा मिळवण्यासाठी सकारात्मक विचार ठेवा. फिक्स डिपॉझिटमुळे पैसे मिळण्याची संभावना आहे. मीन राशी हेल्थ. खूप दिवसांनंतर आज तुम्हाला तुमचे मन व शरीर रुळावर आणण्यासाठी परत व्यायामशाळेत जावेसे वाटेल. सोफ्यावर नुसते बसून वेळ घालवण्यापेक्षा तोच 30 मिनिटांचा वेळ जर तुम्ही व्यायामशाळेत घालवलात तर दीर्घकाळात तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल.